गॉड.
तो दोस्तों देख रहे हैं हम, मैं
एक खेकडा भेटला आहे की आणि पिशवी बघा केवढी मोठी आहे, लय भारी. चला तर मित्रांनो, मेहनतीचं फळ किती मोठं भेटलंय ते बघा, एक नंबर आणि खूप खतरनाक. आणि खेकडीचं रहस्य आहे तो स्वतःचा डेंगा स्वतःच गाळते आणि पुन्हा नव्याने त्याचं रूपांतर होतं.
शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व चांगले असाल. तर सकाळचे वाजले आता 7 आणि मी चाललो आहे आता गावाला. आणि एवढ्या सकाळ सकाळ गावाला जाण्यामागचं कारण हे तुम्हाला हळूहळू कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप धमाल आणि खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी एकटा जात नाही, माझ्यावर माझा भाऊ आहे, तो आणि मी दोघं आम्ही जाणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा फक्त. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट सगळं करून टाका. तर चला भेटतो मी थोड्या वेळानंतर तुम्हाला.
गाईज आम्ही इथे येऊन थांबलेलो आहे आणि खूप थंडी वगैरे लागते, बेकार थंडी लागते, म्हणून झाडामध्ये येऊन थांबलेलं आहे जरा. आणि आता आपण इथून लगेच निघणार आहे. भाऊ गाराटेला एकदम रॉकस्टार बनून आहे बघा. <laughs> चला मी डायरेक्ट आता तुम्हाला भेटणार आहे म्हणजे घरी गावाला, तर भेटतो तिथं डायरेक्ट तुम्हाला. तर चला. फायनली गाईस आम्ही आता आलेलो आहे घरी, अजून गेलो नाही, चालतोय. तर लय भारी वाटतंय, खूप दिवसाने आलोय आणि एकदम एकदम असे ते पहिले दिवस आठवले तुम्हाला बाबा. तर हे बघा इथं आमचं ही बाग आहे आणि सगळी घाण आहे. हे नारळ लागले तिथं, नशीब आल्याला पहिले नारळ बघितले, कारण मागच्या टायमाला छोटे होते, आता मोठे आहेत. कारण हे अशी पिशवी लावले कारण माकडे घेऊन जातात म्हणून ते पिशवी लावले. सगळं घाण झालं आहे, लय घाण दिसते सगळी. हे बघा इकडे इकडे सगळं थोडंफार कातेऱ्याने उडलं आहे, तर आपल्याला ते पहिलं साफ करायचं आहे, त्यानंतर मग आपल्याला पुढची कामं करायची आहेत. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो आपण आता इथून निघालेलो आहे, ते म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये हळूहळू कळेल मी कुठं चाललो आहे ते तुम्हाला दिसेलच. तर आपण आता जाऊया इथून पटापट, उशीर झालेला आहे मला यायला. आणि आम्ही आता तिघेजण जाणार आहे एकाच बाईकवरून. तर चला जाऊया पटापट. तर मित्रांनो संकेत आणि आम्ही असे चाललेले आहे अशा ठिकाणी, तुम्हाला ज्या डायरेक्ट आता जाणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मी कुठं जाणार आहे ते. तर चला डायरेक्ट जाऊया त्या ठिकाणी.
तर गाईस मागे गाडी लावली आणि आता आम्ही जातो इकडून. बघा कसे चाललोय. संकेत पुढं पुढं जातोय आणि कोणाशी तरी बोलतोय. हो बघा कसलं एकदम खतरनाक वाटतं ना, एकदम भारी वाटतंय. कार्ट चालतंय बघा कसं. हे बघा, तो बघा, तो बघा, हे बघा. म्हणून गावाला राहायचं, मुंबई पाहिजे तुम्हाला. आता ये सरळ. तर मित्रांनो मी आता आलोय म्हणजे ते म्हणजे खेकडे पकडायला. तर तुम्हाला सगळ्यांना हळूहळू कळायलाच असेल मी कुठं आलोय ते. तर मी आलो खास खेकडे पकडायला रत्नागिरीवरून माझ्या मामाच्या गावाला. तर मित्रांनो बघा कसं वाटतं, एकदम हिरवगार, एक नंबर वाटतंय आणि खूप छान वाटतंय. हे बघा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आता आपण आहोत. तर हे सर्व लय भारी वाटतंय. इकडं पार्टी करायची एक अलग मजा. तिकडे चुली वगैरे मांडलेलीच आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा चुली वगैरे इथं दिसतात आहे मांडलेल्या. इथं पार्टी वगैरे झालेल्या आहेत लोकांच्या. एक नंबर. तर मित्रांनो इथं संकेत बांधतोय जाळी. हे बघा इथं कोंबडीची आचडी आहे मित्रांनो आणि एकदम बेकार वास येतोय लय. आणि खेकडे पकडायचं असतील तर असं बेकार वासच आला पाहिजे, त्याशिवाय खेकडे असे मोठे मोठे भेटणार नाही. तर आज बघूया आपला लक किती आहे, तर आपल्याला किती मोठे खेकडे आणि किती छोटे खेकडे भेटतात ते बघूया. तर मी लय एक्सायटेड झालो आहे आता, कारण मी खूप दिवसांनी खूप महिन्याने आलो आहे खेकडे पकडायला. आणि आपल्याला खेकडे म्हणजे बाबा खूप डेंजर, एक नंबर वाटतात आपल्याला खेकडे खायला. बाकीचं मी जास्त काय खात नाही, पण खेकडे आपल्याला लय आवडतात, लय म्हणजे लयच, काय विचारू नका. तर मित्रांनो संकेत इथं जाळं टाकतोय बघा झाडा झुडपातून. चौकस रे बाबा, ते बघा. आणि पाणी भरलेलं आहे मस्त, एकदम कडकमध्ये पाणी भरलं आहे, वरपर्यंत आलं आहे. आणि ह्याला आम्ही तास म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा आम्हाला, कोण जर जात असेल खेकडे पकडायला तर. तर इथं दुसरं जाळं टाकणार आहे आता. हे बघा असं असं जाळं टाकायचे. आता असे करून आम्ही आता सगळे जाळ्या टाकणार आहोत. हे असे बॉटल कुठेतरी लावून ठेवायची समजण्यासाठी. हे बघा, आणि सर्दी पण झाली खूप. तर आता इथे एक जाळं टाकणार आहे. हे बघा पाणी बघा किती आलं. आणि बघूया इथे खेकडे भेटतात काय. मित्रांनो इथे उडून बघूया काय भेटते काय. नाही, इथे पण नाही काय भेटलेलं आपल्याला पहिल्या स्टार्टिंगला. उडून बघूया हे त्या जाळ्यामध्ये काय भेटतंय ते.
Oh my god, this is खेकडा क्रॅब. एक नंबर मित्रांनो, हे बघा कसला भेटलाय, लय भारी. तर टाकतोय डायरेक्ट पिशवीमध्ये.
तो दोस्तों देख रहे हैं हम, मैं
तर काय एक खेकडा भेटला आहे की, आणि पिशवी बघा केवढी मोठी आहे, लय भारी. गाईज इथं बघूया आता काय भेटतंय काय खेकडा. मग अशी खाऊन गेला, आला एक नंबर. दे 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 दे, खतरनाक मध्ये आलेला आहे. हे बघा केवढा मोठा आहे, लय भारी, एक नंबर दिसतो मित्रांनो. असं भेटले ना भाई लय, तुमचा नशीब खूप छान आहे, कारण असे मोठे मोठे खेकडे बघायला भेटत आहेत. एक नंबर. हे बघा केवढा मोठा खेकडा भेटलाय बघा, खतरनाक मादी आहे.
मादी आहे,
हे बघा मतलब फिमेल आहे ही, मेल नाही अजून भेटलेला.
मादी आहे,
फिमेलला पकडूया, टाकूया पिशवीमध्ये. फायनली कोणतरी फिमेल आली जाळ्यामध्ये.
खाली सोड.
तर अशी आता आपली सुरुवात झालेली आहे मित्रांनो, आणि खूप मस्त वाटतंय. खूप दिवसांनी आलेल्याचा हा फायदा होईल असं मला वाटलं नव्हतं, पण नक्की झालं आणि तुम्हाला खेकडे बघायला भेटलेत, हे खूप मला आनंदाची गोष्ट आहे. तर चला पुढे बघू. गॉड
होता झालं बाहेर.
है ना, एक नंबर मित्रांनो खेकडा भेटलेला आहे.
हे शपथ.
तर मित्रांनो मेहनतीचं फळ किती मोठं भेटलंय ते बघा, एक नंबर आणि खूप खतरनाक, लय भारी. इतकं भेटेल असं मला वाटलं नव्हतं, खूप छान भेटलाय. हे बघा केवढा मोठा आहे.
मला माहित होता हलवत होता हा
मला असं वाटतंय की एक 0.75 किलोचा आहे 100%, कारण ह्याचा डेंगा बघा केवढा मोठा आहे बघा, आणि केवढा फाकवला याने हात वगैरे, लय भारी. तर हिला पण आपण आता पिशवीमध्ये टाकणार आहे. मी एकदम एक्सायटेड झालो मित्रांनो, काय सांगू, हा आनंद असतो ना लय वेगळा असतो. तर आता बघूया काय भेटतंय काय. इथं काय नाही भेटलं मित्रांनो आपल्याला, जेवढं मिळालं त्याच्यामध्ये समाधानी आहे आम्ही. अजून बघूया काय भेटतंय काय पुढे. आणि सर्दीचा इतका जोरा मारा झालाय ना, काय विचारू नका, डेंजर. एक भेटलेला आहे आपल्याला छोटा, हरकत नाही,
खाण्यापेक्षा फाटलं
पकडूया. गेली टपाक. तर मित्रांनो संकेतनं तिकडनं काहीतरी मोठा आणला नाही 100%. ओ my God, बघूया. मी तिकडे गेलो नाही, तोच गेला एकटा. तर बघूया काय भेटते तिकडे, काय आलाय तो. ओ my God, भेटलेला मित्रांनो, लय खतरनाक आहे पण. पकडूया त्याला आता. हे बघा, हा पण पाव किलोचा आहे, जास्त मोठा नाही, पाव किलोचा आहे खेकडा आणि खूप छान आहे.
लय भारी आहे, मस्त आहे. तर असे भेटत चालले ना, खूप भारी वाटतं. तर मित्रांनो, थोडी तर आता रेस्ट घेतलेली आहे, थोडं थांबवलेलं आहे काम आमचं आणि खेकडे पण थांबलेत. किंग मास्टर खेकडे <laughs> खेकडे पकडणारा बसलाय बघा. आणि कॅमेरामॅन दमलेला आहे, कंटाळलेला आहे, कारण मुंबईचा पोर तो, त्याला काय करणार इकडचं सगळं. भेटले तसे एक 7-8 खेकडे भेटलेत आपल्याला आणि असे छोटे पण नाही भेटलेत, मोठे मोठे भेटलेत. एकदम मन खुश झालेलं आहे त्यांना बघून, लय भारी वाटलंय. सगळे बसलेले आहेत इथं, हे बघा कसे बसलेत. तर हे इकडचं वातावरण बघा कसलं दिसतंय, एकदम कडक वाटतंय. जसं जसं मित्रांनो ऊन पण आता खूप लागायला लागलंय, खूप वाढत चाललंय. तेव्हा मी नॅपकिन वगैरे आणून ठेवला होता, कारण मला माहिती आहे ऊन खूप लागणार आहे. त्यामुळे आता लय काय विचारू नका, काय विषय झाला आहे तो, लय ऊन लागतं मित्रांनो. तर बघूया, अजून थोडा वेळ थांबणार आहे इथे, किती भेटतंय ते बघू, नंतर मग कल्टी इथून दुसऱ्या ठिकाणी जाऊया. तर चला बघूया काय भेटतंय काय ते. एका डेंग्याची खेकडी, एका डेंग्याचा खेकडा येऊ, जास्त मोठा नाही पण ठीक आहे, रस्ता होईल हे महत्त्वाचं आहे. किती मोठा आहे किती काय विषय नाही, पण एक डेंगा आहे फक्त. आणि आता एक डेंगा आहे ना, हिला आहे बघा, दिसत असेल तर तो बारीक बारीक येतोय अजून, हे बघा. आणि खेकडीचं रहस्य आहे तो स्वतःचा डेंगा स्वतःच गाळते आणि पुन्हा नव्याने त्याचं रूपांतर होतं, पुन्हा नव्याने येतं त्याला डेंगे. आता एकदम एकदम मासाळ आहे तो डेंगा. हा बघा अजून छोटा आहे, अजून हळूहळू मोठा मोठा होत जाईल तो बाकीच्यांसारखा. हे बघा तुम्हाला जर दिसत असेल तर. आणि हा बघा केवढा मोठा आहे, म्हणजे कोणाच्या तरी हातातून हे खेकडे सुटलेले असणार किंवा एक डेंगा सोडून ती पळालेली असणार आणि ती आली ती आता माझ्या जाळ्यात, तर मी काय सोडू शकत नाही तिला. <laughs> त्यामुळं मी एक डेंगा असू दे, दोन डेंगे असू दे किंवा नसू दे, मी पकडणार. तर पकडलेले आता पिशवीमध्ये टाकतो. तर गाईज आता आम्ही जाळ्या सोडलेल्या आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. हे बघा एक एक जाळी सोडली, ही पहिली जाळी सोडलेली, ही दुसरी जाळी सोडलेली आहे आता. तर गाईज आम्ही आता इथून निघालेलो आहे, जाणार आहे दुसऱ्या ठिकाणी. हे बघा सगळे माझे सोंगडी चाललेत पुढं पुढं. तर इथून आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे, तिथं बघूया किती भेटत. एवढे आपल्याला भेटलेले आहे, त्या नाही म्हटलं तर एक 10-12 खेकडे आपल्याला इथं भेटलेले आहेत आणि खूप मोठे मोठे भेटलेत, असे पण एकदम छोटे छोटे भेटलेत, खूप मोठे भेटलेत. आज काय विचारू नका. तर चला पुढे बघूया आपल्याला किती खेकडे भेटत आहेत किती नाही. व्हिडिओच्या एंडपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा पाठवा. आता आम्ही आलेलो आहे तो म्हणजे बघा एवढ्या जंगलातनं असं चालत आलेलं आहे.
माझा कॅमेरामॅन दमला तो बघा बिचाऱ्याला. मुंबईच्या पोराची मी हालत बघा काय करून टाकली, पूर्ण गावठी करून टाकलाय. देसी bro, desi. She she no, this is a chikhal bro. <laughs> कसं वाटतंय तुला?
काय सांगू शकत नाही.
का?
कॅमेरा ऑफ कर, कॅमेरा ऑफ कर, कॅमेरा ऑफ कर, कॅमेरा ऑफ कर.
हो सॉरी, घाबरलो घाबरलो. <laughs> तर गाईज आपल्याला अशा रस्त्यातून जायचं आहे. तिथं पाय बघा किती आतमध्ये गेला माझा. हे बघा पूर्ण चिखल आहे, पूर्ण चिखल आहे. आणि मी असं जातोय. हे बघा खेकड्यांसाठी असं जावं लागतं. आणि आतमध्ये बघा कसलं गोल घुमट आहे, बेट आतमध्ये पूर्ण बेट टाईप आहे. संकेत तिकडे खेकडे पकडणार आहे आता जाऊन, मतलब तिकडे जाळी टाकलं ना त्यांनी, आणि आता पकडेल तिकडे जाऊन. बघा चालतो, मी काय जाणार नाही. पाणी बघा केवढं आहे, जास्त पाण्याचा अंदाज घेऊन आम्ही जातो, जास्त अशी शाणेगिरी किंवा अशी मोठीगिरी आम्ही करत नाही. तर संकेत आता तिथं जाळं ओढतोय, बघूया. जाळ्यामध्ये काहीच नाही आहे. इकडे जास्त काय मिळत नाही, पण मिळतात, पण लय भारी भारी मिळतात. जेव्हा अमावस्या किंवा पौर्णिमा असते ना तेव्हा भेटतात. ते बघा संकेतला तिकडे भेटलेली आहे, एक नंबरच. हे बघा लय खतरनाक. हे बघा केवढी मोठी आहे. मला यायला नाही जमणार रे. हे बघा केवढी मोठी आहे. हे बघा कशी जाते बघा. अरे शिट यार, खाली गेला खेकडा. सो बॅड यार संकेत. भेटलाय काय? येऊ काय? थांबा मी जातो आता तिथे जाऊन बघतो काय विषय आहे तो. तर चला. नको संकेत नको बोललाय, कारण त्याला भेटलेला आहे तिथंच. काढतोय तो. काढला काढला भावान काढला. येऊ दे येऊ दे इकडं. हे बघा काढतो एकदम खतरनाक. चावेला तिथं बाई, नको तिथे. हे बघा आणतोय. येऊ दे येऊ दे येऊ दे. आलाय काय? एक नंबर भावा, एक नंबर. हे बघा केवढा मोठा आहे.
तोडलेला आहे बघ कोणती कोयती.
हा कोणाच्या तरी हातातून सुटलेला आहे. हे बघा लय भारी. पकडू काय? तर चला बघूया. डायरेक्ट पिशवीमध्ये टाका. पिशवी आणायची विसरलोय, आता काहीतरी करतो, थांबा नंतर तुम्हाला बोलतो. तर असे असतात खेकडे पकडायची स्टाईल आणि असे खेकडे भेटतात, त्यामुळे जरा रिस्की असतं काम, थोडं रिस्की असतं मित्रांनो, पण आपला जीव सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. खेकड्यांबरोबर आपला जीव पण तितकाच महत्त्वाचा आहे, तो पण आपल्याला वाचवायचा आहे.
हे फक्त करतोय ते म्हणजे आम्ही मजेसाठी करतो, असे बाहेर कुठं विकत वगैरे नाही, फक्त आमच्या स्वतःसाठी खाण्यासाठी असं आम्ही जातो पकडायला. विकत आणून खाण्यापेक्षा असे पकडून खाण्याची मजा आहे ती अलग आहे, वेगळीच मजा आहे. त्यामुळे आम्ही असं हर रोज येतो त्या खेकडे असे पकडतो आणि मस्त की चमचमीत कालवण वगैरे करून खातो, एक नंबर. तर असं बेट आहे बघा, काही प्रकार असं बेट आहे मस्तपैकी. हे बघा हे असं चिखल बघा किती आहे आणि आम्हाला असं जायचं आहे. चप्पल नाहीत पायात मित्रांनो, चिखलामध्ये जर चालायचं असेल तर बिना चपलेचंच चालावं लागतं, कारण चप्पल घातली तर चिखल सगळा अटकतो चपलेमध्ये आणि आपला पाय तिथंच रुपून राहतो. हे बघा अडकलं कसं. त्यामुळे चप्पल अवॉइडच करा, चप्पल घालूच नका, चप्पल घालायचीच नसते ॲक्च्युली. बघा मी कसं पडतोय तुमच्याशी बोलता बोलता, एवढा चिखल आहे ना मित्रांनो, काय विचारू नका. बघा एवढा पाय जातोय, लय भारी वाटतं असं का जायला आणि अशी लाईफ एक्सप्लोअर करायला ना एक अलगच मजा आहे आणि एक वेगळीच आहे. तर चला दुसऱ्या ठिकाणी जाऊन बघूया अजून किती खेकडे भेटतात नाही किती नाही ते. तर चला. तर मित्रांनो असे मी पाण्यातनं चालतोय, हे बघा कसं डेंजर. बाहेर आलो, असं चालावं लागतं. शेवट आमचा बघा मित्रांनो कसा कसा होतोय, छोट्या छोट्या खेकड्यांनी, आणि सुरुवात झाली ती म्हणजे मोठ्या मोठ्या खेकड्यांनी. हे बघा छोटीशी चिंबोरी, केवढी छोटी आहे बघा. तर मित्रांनो आमचं सर्व पकडून वगैरे झालेलं आहे, खेकडे वगैरे आम्ही जाळे वगैरे काढलेले आहे. संकेत तिकडे पुढे गेला आहे, तो बघा दिसतोय का तुम्हाला. तर संकेत गेला आहे पुढे आणि मी आता निघालो आहे, बॅग वगैरे मी घेतले. तर चला डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन आता भेटतो, थोडं रेस्ट वगैरे होतो, फ्रेश वगैरे होतो, त्याच्यानंतर मग पुढचा व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो घरी येऊन मस्तपैकी फ्रेश झालो, थंड पाण्याची आंघोळ एकदम कडकमध्ये घेतलेली आहे आणि घरचं पहिलं येऊन साफ केलं आहे. आधी पहिला खेकडे पकडायला गेलो, नंतर घरी येऊन साफ केलं आहे. तर सगळं ऑलमोस्ट साफ झालेलंच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आणखीन एक नव्या अशा व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय बाय.